ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सहारा क्रिकेट अकादमीच्या माध्यमातून देशपातळीवरील क्रिकेटपटू बनण्याचं ध्येय, आनंदा दोपारे, युवराज यवलुसकर यांची माहिती. ग्रामीण भागासह शहर व परिसरातील क्रिकेटपटूंना अत्यावश्यक सुविधांसह खेळाचे मैदान उपलब्ध व्हावे आणि या माध्यमातून भागातील क्रिकेटपटूंनी देशपातळीपर्यंत मजल मारावी या उद्देशाने कोरोची, तालुका हातकणंगले येथे चॅम्पियन्स सहारा क्रिकेट अकादमी सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती अकादमीचे हेड कोच आनंदा दोपारे व युवराज यवलुसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ते म्हणाले, इचलकरंजीसह आसपासच्या ग्रामीण भाग व पंचक्रोशीत अनेक उत्तम क्रिकेटपटू आहेत, परंतु त्यांना आवश्यक ते पाठबळ व सरावासाठी जागा उपलब्ध नसल्याने या क्रिकेटपटूंच्या खेळाला मर्यादा पडत आहेत. इचलकरंजीत आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने अनेकांना कोल्हापूर, पुणे अथवा मुंबई येथे प्रशिक्षणासाठी जावं लागतं. इचलकरंजीतील कधी काळी नामांकित असलेले राजाराम स्टेडियम आज मितीला सुविधांची वानवा असल्यामुळे ते असूनही नसल्यासारखेच आहे. त्यामुळे हरीश खंडेलवाल, भरत पाटील व युवराज येवलुसकर यांनी एकत्र येऊन कोरोची येथील माळावर 5 एकर जागेत चॅम्पियन सहारा क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून नवोदित क्रिकेटपटूंसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मागील 11 वर्षापासून सहारा क्रिकेट अकॅडमी क्रिकेटपटूंसाठी प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. आता अत्याधुनिक सुविधांसह क्रिकेटपटूंना योग्य ते मार्गदर्शन केलं जाणार आहे. यासाठी फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण आणि आहार तज्ज्ञ अशा सर्वांचे योग्य ते मार्गदर्शन मिळणार आहे. आजवर शहर व परिसरातील अनेक खेळाडू महाराष्ट्र राज्य संघात खेळले आहेत, परंतु त्यापुढे जाऊन त्यांनी देशासाठी खेळावे त्या दृष्टीने या ठिकाणी मार्गदर्शनासह तयारी करून घेतली जाणार आहे. या ठिकाणी मुलामुलींसाठी स्वतंत्र ड्रेसिंग रूम, बाथरूमची सोय आहे. या अकादमीचा जास्तीत जास्त खेळाडूंनी लाभ घ्यावा असे आवाहन अकादमीच्या वतीनं करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी 9921335055 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.